चला तर मंडळी, बरेच दिवस झाले गोडधोड खाऊन फार कंटाळा आला, जरा चमचमीत झणझणीत बेत करायचा विचार केला. तसेच माझे आईवडीलसुद्धा आले म्हणून मला झटपट तयार होणारी छानशी थाळीसुद्धा करायची होती. जास्त वेळ नव्हता म्हणून सगळं काम कुकरनेच केलं आहे आणि मला जरा आराम मिळाला आहे. यामध्ये मिक्सर न वापरता मस्त चमचमीत कुकरवाला पनीर मसाला, दाल आणि बरंच काही आहे. तर मंडळी, ही माझी स्पेशल थाळी अगदी झटपट तयार झाली आहे, ते म्हणजे कुकरमुळे. आणि हे प्रीमियम क्वालिटीचं कुकर मी कोणते वापरले आधी ते पहा. The Indus Valley India's number one healthy cookware brand यांच्याकडून मी Tri-ply stainless steel pressure cooker combo मागवलेला आहे. यामध्ये दोन लिटरचा एक कुकर आणि एक कुकर तीन लिटरचा आहे. सोबत सहाशे रुपयांचं फ्री चॉपिंग बोर्ड आपल्याला मिळतं. हा दोन लिटरचा कुकर आहे. याचं डिझाईन खूप सुंदर आहे. The Indus व्हॅलीची भांडी अगदी प्रीमियम क्वालिटीची असतात. शंभर टक्के toxin free, non reactive nature, versatile cookware असतात. Easy to use, easy to clean असतात. हा कुकर आपण गॅस आणि इंडक्शन दोन्हींवर वापरू शकतो. अगदी प्रीमियम क्वालिटीचा आहे. या कुकरची पाच वर्षांची वॉरंटी असते. I S I certified आहे. थ्री लेअर थिक बॉडी आहे आणि इंडक्शन आणि गॅस दोन्हींवर आपण हे वापरू शकतो. हा तीन लिटरचा कुकर आहे. किती सुंदर आहे तुम्ही पाहू शकतात. तुम्हाला सुद्धा ही भांडी घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे. त्यासोबत स्क्रीनवर माझा कुपन कोड तुम्हाला दिसतोय आरती ट्वेंटी फोर. हा कुपन कोड वापरून तुम्ही या भांड्यांची खरेदी केली तर आहे त्या किमतीवर एक्स्ट्रा बारा टक्के discount तुम्हाला मिळेल. तर तुम्ही सुद्धा हा कुकर कॉम्बो जरूर खरेदी करा. तर मंडळी, सर्वप्रथम कुकरवाला पनीर मसाला करण्यासाठी मसाल्याची तयारी करू. कुकरमध्ये आपण गरजेनुसार तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर जिरे घालायचे. जिरे छान फुलले की तीन मोठ्या आकाराचे कांदे उभे चिरून घेतले. बारीक वगैरे चिरण्याची गरज नाहीये. एक इंच आलं आणि सात आठ लसणीच्या पाकळ्या घातल्या. आता मध्यम आचेवर कांदा हलक्या तांबूस रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हा पनीर मसाला अगदी झटपट तयार होतो. बॅचलर्ससुद्धा सहज करू शकतात. एका भांड्यात होतो, मिक्सर वगैरेची गरज पडत नाही. कांदा इथे हलका लालसर झालेला आहे. दोन छान लालबुंद पिकलेले टोमॅटो घेतले, एकाचे चार भाग केले, बारीक चिरण्याची गरज नाहीये. छान मिसळून घ्यायचं. आता यामध्ये मीठ घालायचं. टोमॅटो गेलाय म्हणजे मीठ जाणारच, म्हणजे टोमॅटो पटकन शिजतो. जास्त परतण्याची गरज नाही. मीठ घालून मिक्स केलं. पाव चमचा हळद, दोन चमचे धनेपूड घालायची आहे, एक चमचा किचन किंग मसाला किंवा पनीर मसाला घालू शकतात आणि आवडीनुसार लाल तिखट. इथे मी एक चमचा चवीला तिखट असणारं आणि एक चमचा रंगासाठी काश्मीरी मिरचीचं तिखट घातलंय. मसाले घालून छान असं एकजीव करून घ्यायचं. मसाले घातल्यानंतर जरा ड्राय होतं म्हणून आपण थोडंसं पाणी घालूया. अगदी थोडंसं पाणी घालून मिनिटभर मध्यम आचेवरती परतून घ्यायचं. जास्त परतण्याची सुद्धा गरज नाहीये.
मिनिटभर परतून झाल्यानंतर आता इथे साधारण एक वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे. हे संपूर्ण साहित्य शिजण्यासाठी मिसळून घ्यायचं. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि लो टू मीडियम फ्लेमवर तीन विसल करून घ्यायच्या. त्यानंतर गॅस बंद करून कुकरची वाफ जिरू द्यायची. चला, एकाच कुकरमध्ये झटपट डाळ भात करायचा आहे. त्यासाठी एक वाटी डाळ स्वच्छ धुतली. या तीन लिटरच्या the Indus व्हॅलीच्या Tri-ply Stainless Steel कुकरमध्ये काढली. डाळ शिजेल इतपत गरजेनुसार पाणी घालायचं, हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडंसं तेल घालायचं. तेल घातलं की डाळ मऊसूत शिजते, चवीलाही छान लागते. जरा वेळ कुकर बाजूला ठेवूया. एका बोलमध्ये भातासाठी तांदूळ घेतला, तांदूळही स्वच्छ धुवायचा. आता या तांब्यामध्ये मी हा तांदूळ काढून घेते. आता या कुकरमध्ये मावेल असा डबा नाही आहे. बऱ्याच वेळेला झटपट काम करायचं असलं की जुगाड म्हणून मी तांब्यात लावते. तुमच्याकडे कुकरमध्ये मावेल असा डबा असेल तर तुम्ही डब्यातही घालू शकतात, तसं तांब्यातही भात छान होतो. आता यामध्ये भात शिजेल तसं गरजेनुसार पाणी, थोडंसं तेल आणि चवीनुसार मीठ घालून मिसळून घ्यायचं. आता या डाळीच्या कुकरमध्ये मधोमध आपल्याला हा तांब्या ठेवायचा आहे. डब्यात करणार असाल तर छोटंसं स्टँड ठेवून डबा ठेवू शकतात. यावर झाकण मात्र नक्की झाकायचं आहे. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि आता कुकर करून घेऊया. सुरुवातीला कुकर गार आहे म्हणून अर्धा एक मिनिट गॅस मोठा ठेवायचा. नंतर मग लो टू मीडियम फ्लेमवर तीन विसल्स करून कुकर गार होऊ द्यायचा आहे. तुम्ही तुमच्या कुकरच्या गरजेप्रमाणे करू शकतात. पनीर मसाल्याची जे शिजायला ठेवलं होतं ते सुद्धा झालं आहे. गॅस बंद केला आहे मी. आता पनीर मॅरिनेट करूया. तीनशे ग्राम पनीर स्वच्छ धुवून चिरून घेतलं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ, दोन चिमूट हळद, थोडंसं लाल तिखट आणि उभ्या लांब चिरलेल्या हिरव्या मिरच्या घातल्या. तुम्ही शिमला मिरचीही घालू शकतात. टॉस करून छान मिक्स करून घेतलं. आता इथे एका पॅनमध्ये चमचाभर तेल घेतलंय. पॅन छान गरम करायचा म्हणजे पनीर चिकटणार नाही. मॅरिनेट केलेलं पनीर घालायचं. आता मध्यम आचेवर हे पनीर आपल्याला एक दोन तीन मिनटं परतून घ्यायचं आहे. जास्त परतायचं नाही, नाहीतर चिवट होतं. छान असं चमच्याने मिक्स करून किंवा मग या पद्धतीने आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही जरा ब्राऊनसुद्धा करू शकतात, पण एक तीन चार मिनटं मी परतलं, हे झालेलं आहे. आपला कुकरसुद्धा गार झालेला आहे. टोमॅटो, कांदा सगळं छान शिजलेलं आहे. चमच्याने किंवा मॅशरने याला छान एकसंध होईपर्यंत मॅश करायचं. आता मी गॅस सुरू केलेला आहे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची, कमी ठेवायचा गॅस आणि चमच्याने किंवा हे मॅशरने मॅश करून घ्यायचं. हे इतकं मऊसूत शिजलेलं असतं की आपल्याला मिक्सरला वगैरे ग्रेव्ही करण्याची गरजच पडत नाही.
छान मॅश होऊन जातं. टोमॅटोचे काप आपण मोठे मोठे केले म्हणून तुम्हाला हवं तर साल लगेच निघते, काढू शकतात, पण मी मॅश करून घेते, छान मॅश होऊन जाते. मस्त एकसंध अशी ग्रेव्ही तयार झाली आहे. पुढे आपण एक स्टेप एक्स्ट्रा करणार आहोत, त्यामुळे हा पनीर मसाला अप्रतिम असा तयार होतो. छान असा मसाला तयार झाला आहे. फक्त दोन मिनटं याला परतून घ्यायचं. परतत असताना एक चमचा कसुरी मेथी घालायची आणि छान मिक्स करून घ्यायचं. तर दोन मिनटं हा मसाला मस्त परतला, तेल सुटलंय. यामध्ये हे परतून घेतलेलं पनीर घालायचंय. पनीर घालून व्यवस्थित हलक्या हाताने एकजीव करून घ्यायचं. हा पनीर मसाला खूप झटपट तयार होतो, याला काहीच वेळ लागत नाही. गरजेनुसार गरम पाणी घालायचंय. अगदी अर्धी वाटी पाणी मी घातलंय कारण खूप पातळ नाही करायचंय. अगदी पाव चमचा गरम मसाला घालायचा आहे, नको असल्यास स्किप करू शकतात. कोथिंबीर घालायची आहे आणि फायनली यामध्ये अगदी पाव चमचा साखर घालायची, म्हणजे सगळ्या चवी मस्त बॅलन्स होतात. छान असं सगळं एकजीव केलं आणि एक स्टेप एक्स्ट्रा म्हणजे कुकरचं झाकण लावून मोठ्या आचेवर पटकन एक शिट्टी करायची आणि लगेच गॅस बंद करायचा. नंतर पहा पनीर कसं दिसतं. चला, पनीरची एक शिट्टी करून गॅस बंद केलेला आहे. इथे आपला डाळ भाताचा कुकर गार झालाय, डाळ मस्त शिजली आहे, भातसुद्धा मोकळा मौसूत तयार झालेला आहे. आता आपण डाळीला झटपट तडका देऊन घेऊया. शिजलेली डाळ आपल्याला घोटून घ्यायची आहे. मस्त मौसूट डाळ शिजली आहे. यामध्ये कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी पाणी घालायचं. मी गरमच पाणी घालते. छान असं मिसळून घ्यायचं आहे. मीठ मी आधीच घातलं होतं. आता डाळ एकीकडे उकळायला ठेवूया आणि दुसरीकडे झटपट असा तडका तयार करूया. तडका करण्यासाठी पॅनमध्ये गरजेनुसार तेल किंवा तूप घ्यायचं. यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की जिरे घालायचे. जिरेसुद्धा मस्त फुलू द्यायचे. आठ नऊ लसणीच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहे. ठेचलेला लसूण घालायचा आणि छान तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा. या तडक्याची डाळ एकदा तुम्ही करून पहा, चवीला अप्रतिम अशी लागते. लसूणसुद्धा छान तांबूस झालेला आहे. एक टोमॅटो जरा मी जाडसर चिरून घेतलाय, बारीक चिरायचा नाही. टोमॅटो घालायचा आणि याला खूप मऊ शिजवायचा नाही, याला अर्धवट कच्चाच ठेवायचा. डाळीमध्ये चवीला अप्रतिम असा लागतो. टोमॅटो घातल्यानंतर फक्त इथे लाल तिखट घालायचं आहे. अगदी सिंपल तडका असतो, पण ही डाळ चवीला खूप मस्त लागते. लाल तिखट घातलं, थोडीशी कोथिंबीर घालायची, मिसळून घ्यायचं आणि अर्धा एक मिनिट परतून घेऊया. फक्त तडका करपू देऊ नका आणि टोमॅटो मऊ करू नका. झटपट असा तडका तयार झालेला आहे. तोपर्यंत डाळीला उकळी आलेली आहे. डाळीमध्ये हा चुरचुरीत गरमागरम तडका घालायचा.
मस्त अशी ही खमंग फोडणी बसते डाळीला आणि डाळ चवीला खूप मस्त लागते. तर तडका घातल्यानंतर व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. उकळी आली की लो फ्लेमवर एक पाच ते सात मिनटं ही डाळ उकळून घ्यायची. गरमागरम ही डाळ भातासोबत चवीला खूप मस्त लागते आणि झटपट तयार झाली. एक पाच सात मिनटं डाळ मी उकळून घेतली. खमंग असा सुगंध येतोय. इथे आपली ही झटपट डाळसुद्धा तयार झाली. पनीर तुम्हाला दाखवते कसं झालेलं आहे. फक्त मोठ्या आचेवर एक शिट्टी करून लगेच गॅस बंद करायचा. आणि ही पहा कन्सिस्टन्सी, रंगत पहा, चव तर अप्रतिम अशी झाली होती. जेवताना मिटक्या मारत बोटं चाखत सगळ्यांनी जेवण केलंय. यामध्ये ना काजू आहे, ना क्रीम आहे, ना मिक्सर वापरलाय, तरी करी किती सुंदर अशी मिळून आली आहे, एकसंध झालेली आहे. मस्त पनीर मसाला तयार. इथे आपली थाळी तयार आहे. कुकरवाला चमचमीत पनीर मसाला, डाळ, मौसूद भात आणि लच्छा पराठा. तुम्ही सुद्धा हा एक ते सव्वा तासात तयार होणारा झटपट चमचमीत बेत जरूर करा. तुम्हाला आजची थाळी कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा. आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.